नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे आपण बाजारभाव बघणार आहोत 28 ऑगस्ट 2025चे. सध्या जर बघितलं तर जे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी घसरण आहे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. सध्या जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4600 रुपये. बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4700 रुपये. लातूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4700 रुपयेपर्यंत मार्केट आहे. सरासरी 4400पर्यंत या ठिकाणी जे मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे मार्केटमध्ये मोठी तेजी येणे गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात बाजारभावात या ठिकाणी चढ उताराव पाहायलासुद्धा मिळत नाही. बाजारभाव आहे त्याच रेंजमध्ये आहे. मोठ्या प्रमाणात जे बाजारभाव वाढताना पाहायला मिळत नाही. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी 6000 रुपये झालेच पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.